Majha Solapur news channel.
सध्या अस्तित्वात असलेल्या पारंपरिक वीज मीटरच्या प्रणालीमध्ये ग्राहकांकडे जाऊन दरमहा मीटरचे फोटो रिडिंग घेणे, त्यानुसार वीज बिल तयार करणे व बिलांचे वितरण करणे या प्रक्रियेत काही दिवसांचा कालावधी लागतो. तसेच घराला कुलूप असल्याने रिडिंग न घेता येणे, चुकीचे असल्यास दुरुस्ती करणे, मीटर नादुरुस्त होणे, तसेच वीज बिलांचा भरणा न होणे, थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित करणे अशा एक ना अनेक प्रक्रियेपासून मुक्ती मिळणार आहे. मार्च महिन्यात सोलापुरात स्मार्ट मीटर येतील आणि एप्रिल महिन्यांपासून मीटर बसविण्यास प्रारंभ होईल, अशी माहिती महावितरणने दिली. नव्या तंत्रज्ञानाचे तसेच आर्थिक गरजेनुसार वीज वापराच्या नियोजनाचा अधिकार देणारे स्मार्ट प्रीपेड वीज मीटर लघुदाब, घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक व इतर ग्राहकांकडे मोफत बसवण्याचे नियोजन महावितरणकडून पूर्णत्वास गेले आहे. यामध्ये सिंगल व थ्री फेजच्या वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहेत. यासोबतच महावितरणच्या वितरण यंत्रणेतील विजेचा हिशेब आणखी अचूक ठेवण्यासाठी वितरण रोहित्रे वीज वाहिन्यांना स्मार्ट मीटर लावण्यात येणार आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.